नमो नमो दुर्गे सुख करनी, नमो नमो अम्बे दुख हरनी. निराकार है ज्योति तुम्हारी, तिहु लोक फैली उजियारी. शशि ललाट मुख महाविशाला, नेत्र लाल भ्रुकुटी विकराला, जन अति सुख पा.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, रुपेशरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
मंगळसूत्र लावते लावते कुंकू आणि नेसली मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते माझी नि प्रशांतरावांची जोडी.
तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, राजेशरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, नितीनरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सौभाग्याचा आहे, प्रफुल्ल यांच्या सुखासाठी दूर केले माये.
द्राक्षाच्या वेली आणि नाथांचे नाव घेते हळदी कुंकूच्या वेली.
चांदीचे ताट, ताटामध्ये हळदी कुंकवाची वाटी, त्याच्यामध्ये ठेवली केळी, ज्ञानेश्वररावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या.
राजेवाडी शाळेचा आहे मला अभिमान, विद्यार्थी माझे प्रेमळ, पालक तितकेच हौशी, ज्ञानसागर रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अन्नपूर्णा हुई जगपाला, तुम ही आदि सुंदरी हो बाला.
नमो नमो दुर्गे सुख करणे नमो.
दे सुबुद्धि ऋषि मुनि नव पारा, धरा रूप नरसिंह को अम्बा, प्रगट भई फाड़ कर खंबा.
नमो नमो दुर्गे सुख करणी, नमो नमो अम्बे दुःख हरणी, नमो नमो दुर्गे.
सुख करणी नमो नमो अम्बे दुःख हरणी नमो नमो दुर्गे सुख करणी नमो नमो अम्बे दुःख हरणी.
रक्षा करी प्रहलाद बचायो, हिरणाकुश को स्वर्ग पठायो. लक्ष्मी रूप धरा जग माही, श्री नारायण अंग समाही.
नमो नमो दुर्गे सुख करणी नमो नमो अम्बे दुःख हरणी नमो नमो दुर्गे सुख करणी नमो नमो अम्बे दुःख हरणी नमो नमो दुर्गे सुख करणी नमो नमो अम्बे दुःख हरणी.
क्षीर सिंधु में करत विलासा, दया सिंधु दीजे मन आसा. हिंगलाज में तुम्ही भवानी, महिमा मित न जात बखानी.
नमो नमो दुर्गे सुख करणी नमो नमो अम्बे दुःख हरणी नमो नमो दुर्गे सुख करणी नमो नमो अम्बे दुःख हरणी नमो नमो दुर्गे सुख.